मारत असता. हां, बोला. पहिलाच नंबर आणला. डीपी बदलली का? हा, बरंच झालं, पहिला फोटो टाकला. हा पहिला फोटोच मस्त वाटते. झालं जेवण? हो, मला झालं जेवण. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? हां, तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? तर अरे बाबा रे. हाय हाय स्वरूपा, हाय स्वरूपा. लय दिवसाच्या नंतर आली स्वरूपा. झालं जेवण? माझं पण झालं जेवण. तुम्ही सांगा, तुमचं झालं की नाही जेवण? आज लवकर आले लाईव्हला. लवकर कायले आली? 10:30 वाजले ना बाप्पा. हां, पाय एक वेळा घड्यालीत. 10:30 वाजले ना, उशीर झाला उलट मले तर. मी म्हटलं 10ला येतो येतो, पण काही येणंच नाही होत, कामच पुरतात. जेवण झालं. जेवण काय बनवलं होतं आज? भाजी बनवली होती मी ना युनिक, म्हणजे युनिक नावाची नाही बरं, थोडीशी बदल हटके बनवली होती भाजी. शेवचीच म्हटलं माय, शेंगदाण्याची. आज शेंगदाण्याची भाजी बनवली, शेंगदाणे प्लस कांदे. आमच्या प्रयासले कांदे आवडत नाही. मी कांदे मस्त भाजले आणि तळून लगे ते मिक्सरमधून काढून कांदे आणि शेंगदाणे प्लस याची भाजी बनवली. हाय, हां आकाश भाऊ, बोला, काय म्हणता? हाय. छोटा भीम पण आला की काय माय लाईव्ह? छोटा भीम, संजू बाबा बोल, कसे काय? हाय रानूची जानू, काय म्हणता? जेवण केलं का? हो बा, आता जेवण केलं. तुम्ही सांगा, तुम्ही जेवण केलं की नाही? रोशनी बोलो. जालू भाई, काय म्हणता? कसे काय? मजेत आहात की नाही? मेको कमेंट करके राय. मला वाटते बासुंदी पुरी केली आहे. नाही बा, शेंगदाण्याची भाजी केली बा मी. पटत असेल तर या, नाही तर हा तिकडे जाऊ दे तिकडे. खूप वेळची वाट बघत होतो तुमची. हा का? काही पण सांगता राजू, फेक्या मारून राहिले की काय? हां, खरं सांगा, फेक्या मारून राहिले ना तुम्ही? शेंगदाण्याची फुकट आमटी म्हणतात आमच्या इकडं. फुकट? नाही हो, फुकट बिलकुल नाही. इकत आणले दुकानातून शेंगदाणे. विचारा नाही तर दुकानदाराले. आमच्या इकडे फोन करा दुकानदाराले, विचारा. इकत शेंगदाणे आणले, कांदे इकत आणले, फुकट तर काहीच नाही भेटत. फुकट कोण वाटते?
का हो शिरसाट भाऊ, आकाश भाऊ, तुमच्या इकडे वाटते का कोणी फुकट फाकट? आमच्या इकडे नाही वाटत बुवा. अकोल्यात तर अजिबात वाटत नाही कोणी फुकट. म्हणून मी आलो आहे पळत पळत. असं शेंगदाण्याची भाजी खायला आले वाटते पळत पळत. बरं, मी काय म्हणतो, रानूची जानू काय म्हणता? संजू भाऊ, रानू वहिनी काय म्हणतात? नाव आहे हो भाजीचं. <laughs> भाजीचं नाव आहे फुकट. हो का? आमच्या इकडे तर भाजीचं नावही म्हटलं फुकट तरी लोक मान्य नाही करते. नाही नाही नाही, पैसे टाका न मग नाव ठेवा फुकट फाकट. नाही हो माय, खरं बोलून राहिलो ना हो मी. असं काही नाही. बरं, मला सांगा, तुम्ही मला व्हिडिओला कमेंट नाही टाकल्या, हा म्हणजे व्हिडिओ पाहिलेच नाही. हाच टाईम तुमचा रिकामा असते, म्हणजे कामधंद्यावरून आल्यावर मग काय करता हो तुम्ही? काम धंदा कुठले जॉब करता हो? हां, सांगा बुवा आकाश भाऊ. त्या भाजीत काय टाकलं नाही म्हणून फुकट आमटी म्हणतात. असं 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 त्या भाजीत काही टाकलेलं नसते. काय काय टाकलेलं नसते बाप्पा. मिरची पावडर असते, कांदा असते, संबार असते, जिरं असते, मसाला असते, मीठ असते, हां तेल असते, खसखस टाकेल. आणि तुम्ही म्हणतात की काही टाकेल नसते. हे काय जमलं नाही आम्हाला. लय खोटं खोटं बोलून राहिले आता. चला, बाकीच्यांनी पटापट लाईव्ह जुळा लवकर लवकर. आधीच तुम्ही लय उशिरा लाईव्ह आली आणि त्यात तुम्ही लोक उशीर करता आणखीनच. हे कचकच ऋतू राहिले रे का मध्ये. अरे बाबू, दुसरी ओढणी आण रे वरची, आण रे वरची ओढणी. हे लय ऋतू राहिली कचकच मांडली सगळी. आरामात आरामात. चक्कर येऊ राहिली पोराला खाल्ल्या पिल्ल्यावर माय बाई. ताई काय म्हणता? ताई, मी करतो कमेंट, फक्त आता छोटेवाले व्हिडिओ बघितले. असं होय. कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा मला. चांगले वाटले ना का नाही? जय शिवराय, जय शिवराय. सुशीला ताई, जय शिवराय, जय जिजाऊ. बोला, काय म्हणता? वांगी बटाटा अजून XYZ. हां, वांगी बटाटा अजून XYZ टाकलं. बरं, आज सांगा, आज काय मेनू खाऊन आले हो सतीश भाऊ? सांगा लवकर. आणि तुम्ही पण काय म्हणता आशिष भाऊ, तुम्ही पण सांगा. आकाश, आकाश खूप छान आहे.